अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरामध्ये अनेक वर्षानंतर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा स्थापन करण्यात आला आहे. परंतु या पुतळ्याचे शासकीय लोकार्पण सोहळा अद्यापही झाला नाही. यासाठी समाज बांधवांनी वेळोवेळी आंदोलने देखील केली गेली. तीन वर्षापासून हा शासकीय लोकार्पण सोहळा का होत नाही हा प्रश्न कोपरगावकरांसह मातंग समाजाला देखील पडला आहे. अनेक वेळा आंदोलने झाली, परंतु नगर परिषदेकडून कुठल्याही पद्धतीने यावर ठोस पावले उचलली जात नाही. त्यामुळे यांच्या विरुद्धाच्या कोपरगाव शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाजवळ तरुणांनी विविध मागण्यांसह आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
आमच्या मागण्या गेल्या बारा वर्षापासूनच्या मागण्या आहे. जी प्रमुख मागणी आहे आमची की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा लोकार्पण सोहळा हा झालेला नाही. म्हणजे पुतळा आणण्यासाठी आम्हाला बारा वर्ष लागले. पुतळा आणल्यानंतरही तीन वर्ष झालेले आहे, तरी पण लोकार्पण सोहळा होत नाही. असंच आम्ही एक वर्षापूर्वी आमरण उपोषण केलं होतं या ठिकाणी. त्यावेळेस पालकमंत्री आले होते, खासदार आले, माजी खासदार आले, आमदार आले, माजी आमदार आले. सर्वांनी असेच आश्वासन दिले की आम्ही तारीख घेतो आणि तो लोकार्पण सोहळा घडवून आणतो. पण आज एक वर्ष होऊन गेलं तरी याची कोणी दखल घेत नाही. मुख्य अधिकारी येतात, बदलून जातात. आताही नवीन मुख्य अधिकारी आले, ते आतापर्यंत ते इथपर्यंत आलेले नाही आहे. म्हणजे आमच्या प- उपोषणाची त्यांनी अजून दखलही घेतलेली नाही. तर आमची प्रमुख मागणी पहिले हीच आहे की लोकार्पण सोहळा झाला पाहिजे. त्याच्यानंतर आमची दुसरी प्रमुख मागणी आहे ती आमची नसून ती पूर्ण कोपरगाव तालुक्याची आहे. तर जे शहराच्या मध्यभागी असलेलं खुले नाट्यगृह आहे, हे लहान मुलांसाठी स्टेज उपलब्ध नाही. आज भाडं द्यावं लागतं पंचवीस तीस हजार रुपये एखादा कार्यक्रम घेण्यासाठी. उद्या नगरपालिकेने ते उपलब्ध करून दिलं तर लोकार्पण सोहळा त्याचं पण झालं पाहिजे, त्याचं नूतनीकरणाचं काम पण सुरू झालं पाहिजे. तिसरी मागणी आहे की जी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या मागं जी जागा आहे ती स्मारक समितीच्या नावाने हस्तांतरित करणे ही आमची एक तिसरी मागणी आहे. ती यासाठी आज आम्ही इथं उप बसलेलो आहोत. परंतु आमची शिवसाहेबांना अशी मागणी आहे, जर त्यांना ही जी मागणी आहे अवघड वाटत असेल लोकार्पण सोहळा घेण्याची, तर त्यांनी राजीनामा द्यावा. हा सरळ सोपा राजीनामा जे देऊ शकतात तो, अशी आमची एक मुख्य मागणी आहे.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा हा शासकीय पद्धतीने झाला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मुख्य अधिकारी यांना निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये आत्ताच आमचे अनिल भाऊंनी सांगितलं का बारा वर्षापासून तो पुतळा जे येत नव्हता आणि इकडून तिकडून तो कोपरगावमध्ये दाखल झाला. दाखल होऊन समाज तो उत्साहामध्ये दाखल झाला. दाखल होऊन आज तीन वर्ष झाले पण त्याचा लोकार्पण सोहळा हा होत नाही. या आशयाचे निवेदन आम्ही मुख्य अधिकारी साहेबांना दिले आणि त्याच्यामध्ये प्रमुख आमच्या तीन मागण्या आहे की अण्णाभाऊ साठे पूर्णकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा हा झाला पाहिजे. आणि दुसरी जी मागणी आहे की अण्णाभाऊ साठे फुले नाट्यगृहाचं नूतनीकरणाचं काम हे लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे. आणि तिसरी मागणी जी आहे की अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या पाठीमागची जी जागा आहे ती अण्णाभाऊ साठे स्मारक समिती यांच्याकडे हस्तांतरित करण्यात यावी. या तीन मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणला आम्ही चौघजण या ठिकाणी बसलेलो आहेत. तर ही जे मागण्या आमच्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. आणि जर त्या मागण्या पूर्ण होत नसेल तर सी ओ साहेबांनी राजीनामा द्यावा, हीच आमची मागणी.